Preview. Preview.
जिल्हास्तरीय युवा महोत्सवात विज्ञान संशोधनात नवापूर बीएड महाविद्यालयाची बाजी. तन्वी पाटील हिच्या गणित विषयाचे संशोधनाचे सर्वत्र कौतुक. आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे श्री सुरूपसिंग हिऱ्यानाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय, नवापूर येथील तन्वी भटेसिंग पाटील या विद्यार्थिनीला विज्ञान मेळाव्यात उत्कृष्ट संशोधन सादर केल्याबद्दल रुपये 3000, स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र हे कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे सिनेट सदस्य प्राचार्य एम. जे. रघुवंशी, जिल्हा क्रीडा अधिकारी सुनंदा पाटील, शिक्षण अधिकारी प्रवीण पाटील, राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे जिल्हा समन्वयक डॉक्टर विजय पाटील, नेहरू युवा केंद्र नंदुरबार येथील जिल्हा युवा समन्वयक भूषण पाटील, डॉक्टर मनोज शेवाडे इत्यादी मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आले. या संशोधनात गणित या विषयामध्ये विद्यार्थ्यांना समजविण्यासाठीचे उत्तम मॉडेल कसे तयार करता येईल या संदर्भात तन्वी पाटील हिने संशोधन केले. या घवघवीत यशाबद्दल महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे, कार्यक्रम समन्वयक प्राध्यापक डॉक्टर नितीन कुमार माळी, डॉक्टर जगदीश काळे, डॉक्टर किशोर सोनवणे, डॉक्टर मंदा मोरे, डॉक्टर गौरी पाटील, प्राध्यापक फिलिप गावित, सर्व विद्यार्थी, शिक्षक यांनी अभिनंदन केले. युवा महोत्सवात फोटोग्राफी स्पर्धेत नंदिनी ठाकरे, कथा लेखन स्पर्धेत रंजना गावित, समूह लोकगीत स्पर्धेत आरती गावित, अजय वळवी, योगेश गावित, नितीक्षा गावित यांनी सक्रिय सहभाग घेतला.